Sarvmanthan news Maharashtra.
जामखेड येथे मुकादमावर पूर्व वैमनस्यातून गोळीबार. अहमदनगर जिल्ह्यातील घटना. अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड येथे 1.5 वर्षांपूर्वी जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केल्याच्या कारणावरून जामखेड तालुक्यातील पाटोदा गरडाचे येथे मुकादमावर गोळीबार करण्यात आला. या गोळीबारात मुकादमाच्या पायाला गोळी लागून जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी अहमदनगर येथे पाठवण्यात आले आहे. गोळीबार करणारे दोन आरोपी फरार असून त्यांच्यावर जामखेड पोलीस स्टेशनला जीवे मारण्याचा प्रयत्न व आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. फरार आरोपींचा शोध नगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व जामखेड पोलीस लक्ष ठेवून आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, घटनेतील फिर्यादी आबेद बाबूलाल पठाण हे ऊसतोड कामगारांचे मुकादम आहेत. याच्याकडे लक्ष्मण कल्याण काळे हा ऊसतोड मजूर कामाला होता. सदर मजूर लक्ष्मण काळे यास आर्थिक कारणावरून 1.5 वर्षांपूर्वी यातील आरोपी अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे याने मारहाण केली होती. म्हणून 1.5 वर्षांपूर्वी जामखेड पोलीस स्टेशनला अक्षय मोरे विरोधात तक्रार नोंदवली होती. याचाच मनात राग धरून 3 मार्च रोजी रात्री 1 वाजता आरोपी अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे याने त्याच्या साथीदारांच्या मदतीने फिर्यादी आबेद पठाण यांच्यावर 3 राऊंड फायर केले. यामध्ये एक गोळी आबेद पठाण यांच्या पायाला लागल्याने ते या गोळीबारात जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने नगर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. गोळीबार झाल्यावर आरोपी एका कला केंद्र चालकाच्या नातेवाईकाची गाडी घेऊन फरार झालाय. त्यामुळे पोलिसांनी सध्या चौकशीसाठी 2 जणांना ताब्यात घेतले असून पोलीस आरोपींच्या शोधार्थ आहेत. Sarvmanthan news Maharashtra, Jamkhed, Ahmednagar.
एक घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक 307, 34 504 आणि आर्म्स ॲक्ट 325 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. यातील जे फिर्यादी आहेत त्यांना एक उजव्या पायाच्या पोटरीला गोळी चाटून गेलेली आहे. फिर्यादी सध्या नगरमध्ये आहेत, उपचार घेत आहेत आणि आरोपी शोधासाठी आम्ही 3 पथकं नेमलेली आहेत आणि लवकरच आम्ही आरोपीला अटक करू.
मी अबेद बाबूलाल पठाण.
मी पाटोदा येथे रहिवासी असून माझ्या शेतात ऊस तोडून मजूर रात्रीचे 1 वाजून 15 मिनिटांनी मी त्यांना सोडायला चाललो होतो. त्याच्या माझ्या पाठीमागं पाटला चिंग्याने त्याच्या घरापासून पाठलाग केला पाटोद्याच्या चौकापर्यंत. पाटोद्याच्या चौकात मी माझ्या ऊसाच्या टेलरसमोर गाडी थांबविली. तेव्हा डायरेक्ट माझ्यापाशी शिवीगाळ देत जे आला, माझ्यावर फायरिंग केली. माझ्या उजव्या पायाला गोळी लागली आणि ती जामखेडला पळून निघून गेले.
किती जण होते?
दोघं जण होते खाली उतरलेले. चिंग्या फायरिंग करीत होता. एक जणच्या हातात काही होतं, ते काय मला अंधारात माझे गाय याच्यामुळं काही दिसलं नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.